नमस्कार मित्रांनो, यावर्षी आपण पर्यावरण पूरक मूर्त्या बसवल्या होत्या. त्याची सुरुवात अशी झाली की आमच्या वाड्यातले पंढरीनाथ जाधव, म्हणजे राहायला ते कराडला आहेत, पण त्यांचे विचार थोडेसे पर्यावरणवादी, वैज्ञानिकवादी असल्यामुळे त्यांनी एक कल्पना सांगितली की आपण शाडूच्या मूर्त्या बसवल्या पाहिजेत आणि ते घरासमोरच विसर्जन केले पाहिजेत. म्हणून आपण त्यांच्या प्रतिसादाला होकार देत त्यांनी जवळजवळ 11 मूर्त्या मोफत दिल्या आणि त्या आम्ही बसवल्या. आज त्याचं म्हणजे आज तुमच्यासमोरच विसर्जन करत आहे. तर अशा पद्धतीने आम्ही समोर टब ठेवून त्याच्यामध्ये विसर्जन केलं. आमच्या घरचे लाडके रितिका आहे, तिच्यासोबत आम्ही घरच्या गणपतीचं विसर्जन केलं. तर अशा पद्धतीने विसर्जन करण्याला कारण आहे, ते म्हणजे शाडूची माती जी आहे, आता तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघाल तर त्याच्यामध्ये आपल्याला दिसेल की शाडूची माती विरघळण्यासाठी 1 तासाचा कालावधी भरपूर आहे आणि एका तासाच्या आतच ती माती विरघळून जाते. आणि जे आपलं POPची मूर्ती आहे ती मूर्ती वितरण्यासाठी जवळजवळ एक ते 1.5 महिना जातो आणि त्याच्यातील जे केमिकल्स आहेत ते पाण्यातील जे जलचर आहेत त्यांच्यासाठी विषारी ठरू शकतात किंवा घातक ठरू शकतात. त्यामुळे आणि त्याचं विघटन लवकर होत नाही, त्यामुळे त्या मूर्त्या तशाच पाण्यामध्ये महिना महिना पडून राहतात आणि त्याचा परिणामी तलावामध्ये असेल किंवा आपले जे जलस्रोत आहेत, नदी असेल किंवा इतर काही ओढे असतील, त्याच्यात तो गाळ जो आहे तसाच राहतो, ती काही विरघळत नाही, ते तसंच लगदा झाल्यासारखं पडून राहतं. आता हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय, तुम्हाला समोर दिसेल की मूर्ती अगदी अर्ध्या तासाच्या आतमध्ये विरघळलेली आहे. तर मित्रांनो, आपण सुद्धा अशा प्रकारे शाडूची मूर्ती बसवावी आणि आपल्या घरासमोरच आपल्या टबामध्ये असेल ही मूर्ती विसर्जन करावी, जेणेकरून पर्यावरणाचा ऱ्हास म्हणजे आजच्या युगात किंवा आजच्या वेळेत पर्यावरण वाचवणं हा खूप मोठा गंभीर प्रश्न बनलेला आहे आणि हा प्रश्न हाताळत असताना आपल्या घरापासून सुरुवात झाली पाहिजे या मताचा मी आहे आणि या मताचे आपण सर्वांनी असायला हवे. तर अशा पद्धतीने आम्ही आसद गावामध्ये जवळजवळ 11 मूर्त्या, म्हणजे आता हे पहिल्या स्टेपमध्ये आम्ही केलेलं आहे, पुढे याचा मोठ्या प्रमाणात प्रसार आणि प्रचार होईल अशी मला अपेक्षा आहे. आता ही मूर्ती वितरल्यानंतर आम्ही काय केलं, जे वरचं पाणी आहे ते झाडामध्ये ओतून दिलं आणि त्याच्यातून जी माती निघत्या ती माती आम्ही एका बाजूला काढली. जवळजवळ थोडीफार माती निघून ती आपण वाळवली. आता त्याच्यातून आपण एक झाड लावणार आहे, जेणे तर असा हा उपक्रम आम्ही कायम चालू ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि निसर्गाप्रती आपलं प्रेम जर दाखवायचं असेल तर सुरुवात स्वतःपासून करायला हवी. एक झाड लावायला हवं आणि शाडूच्या पर्यावरणपूरक मूर्त्या बसवून ते आपल्या घरासमोरच विसर्जन कराव्या, असं मी सर्वांना आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा शुभ फाउंडेशन आणि Majha shivar परिवारातर्फे आवाहन करतो की पर्यावरणपूरक शाडूच्या मूर्त्या बसवा आणि आपल्या घरासमोर विसर्जन करून त्याची माती जी आहे ती बाजूला काढा, कारण ती मातीसुद्धा उपयोगी आली पाहिजे. आणि त्याच्या मित्रांनो, हा उपक्रम कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि पहिलं तर पंढरीनाथ जाधव यांचं या निमित्तानं आभार मानतो की त्यांनी या प्रकल्पाला चालना देण्यासाठी खूप मोठं पाऊल उचलले. म्हणजे कोणत्याही जाहिरातबाजीसाठी हा उपक्रम नाही किंवा स्वतःचं नाव करण्यासाठी उपक्रम केला नाही, तर एक पुढच्या पिढीला सवय लागावी यासाठी त्यांनी हा उपक्रम केला. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की पर्यावरणाचा ऱ्हास व्हायला लागलेला आहे, त्याची काळजी आपण घेतली पाहिजे, पाण्याची काळजी आपण घेतली पाहिजे, कारण जलस्रोत व्यवस्थित असेल तर आपला पिण्याचा पाणीही चांगलं राहील. नंतर येणाऱ्या भविष्यात दुष्काळी परिस्थितीत सामना करण्यासाठी आपल्या हातात काहीच राहणार नाही. त्यापेक्षा आत्तापासूनच आपण काळजी घेतली तर आपल्याकडे एक स्वच्छ प्रतीचं पाणी पिण्यासाठी उपलब्ध राहील. एवढीच आशा व्यक्त करतो आणि आज इथे थांबतो. धन्यवाद.